चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
अन्न सुरक्षा अधिकारी असल्याचे सांगत हॉटेल मालकाला दहा हजाराचा गंडा, औदुंबरच्या महिलेस अटक. अन्न सुरक्षा अधिकारी असल्याची बतावणी करीत अन्नात भेसळ होत असल्याचे सांगत विट्यातील एका हॉटेल मालकाला दहा हजार रुप दहा हजार रुपयाचा गंडा घातल्याचा प्रकार मंगळवारी उघड उघडकीस आला. या प्रकरणी संशयित तोतया अन्न सुरक्षा अधिकारी स्वाती सुनील पाटील थोरात, वय छत्तीस, राहणार औदुंबर, तालुका पलूस या महिलेला विटा पोलिसांनी अटक केली आहे. विटा येथील विशाल चंद्रकांत चौ चोथे यांचे कराड रस्त्यावर हॉटेल आहे. या हॉटेलात तोतया अन्न सुरक्षा अधिकारी म्हणून वावरणारी स्वाती पाटील थोरात ही वारंवार येत होती. त्यावेळी ती हॉटेल मालकाला अन्न सुरक्षा अधिकारी असल्याचे ओळखपत्र दाखवून तेथे फुकटचे जेवण करीत होती. त्यानंतर सोमवार दिनांक बारा सकाळी पुन्हा हॉटेलमध्ये आली. त्यावेळी तिने अन्नात भेसळ होत असून तुमच्यावर कारवाई करण्यात येत असल्याची भीती घातली. तसेच कारवाई नको असेल तर दहा हजार रुपयाची मागणी केली. विशाल चोथे यांनी त्या महिलेच्या फोनपेवर दहा हजार रुपये पाठवले. त्यानंतर स्वाती पाटील थोरात ही तिथून निघून गेली. मात्र हॉटेल मालक विशाल चौथे यांना संबंधित महिलेची शंका आल्याने त्यांनी थेट विटा पोलीस ठाणे गाठून संबंधित स्वाती पाटील थोरात हिच्याविरुद्ध तक्रार दिल्यानंतर त्याच्यावर भारतीय दंड संहिता कलम तीनशे अठरा चार, तीनशे एकोणीस दोन प्रमाणे पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणी तोतया महिला अधिकारी स्वाती पाटील थोरात हिला पोलिसांनी अटक केली असून पोलीस उपनिरीक्षक जयश्री कांबळे पुढील तपास करीत आहेत.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.